नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवपूजा कधी करावी व कधी करू नये याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण सर्वांना माहितीच आहे की आपण दररोज सकाळी आंघोळ केल्यानंतर दररोज आपण आपल्या घरामध्ये नित्यनेमाने आपण दररोज देवपूजा करत असतो. देवपूजा केल्यानंतर आपण आपल्या घरातील देवाला अगरबत्ती किंवा आरती व नैवेद्य दाखवतो इत्यादी प्रकारचे कार्य आपण आपल्या घरामध्ये दररोज करत असतो. आता आपण पाहणार आहोत की आपण देवपूजा कधी करू नये. आपण देवपूजा कधीही बिना आंघोळीची म्हणजे आंघोळ न करता कधीही आपण आपल्या घरामध्ये कधीही देवपूजा करू नये. तसेच दररोज सकाळी आपण स्नान केल्यानंतर जर घरामध्ये जर भांडण झाले किंवा आपण जर रागाच्या भरात असेल किंवा घरामध्ये जर वादविवाद झाला तर लगेच आपण देवपूजा करू नये. आपण थोड्या वेळाने आपण आपल्या घरामध्ये देवपूजा करू शकता. तसेच आपण सकाळी दररोज टॉयलेटला गेल्यानंतर म्हणजे शौचालयाला जाऊन आल्यानंतर लगेच आपण देवपूजा करू नये. शौचालयाला जाऊन आल्यानंतर आपण स्नान म्हणजे आंघोळ केल्यानंतरच आपण देवपूजाही करावी. तसेच आपण नॉनव्हेज म्हणजे मांसाहार केल्यानंतर व तसेच मद्यपान मध्ये दारू पिल्यानंतर कधीही आपण आपल्या घरामध्ये कधीही देवपूजा करू नये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की आपण देवपूजा कधी करावी व कधी करू नये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.